नमस्कार, पुन्हा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांची दिवाळी होणार गोड, घेतला हा महत्त्वपूर्ण निर्णय, तर सानुग्रह अनुदानही मंजूर. कालबद्ध पदोन्नतीचा फरक त्र्याण्णव लाख रुपये एकतीस जुलैपूर्वी अदा होणार. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. महापालिकेत काम करणाऱ्या कामगारांना दिवाळी सणासाठी आता अकरा हजाराचे सानुग्रह अनुदान मंजूर करण्यात आलेले आहे. सर्व पात्र कामगारांना दिवाळीपूर्वीच एक रकमी अनुदान वर्ग करण्याचा तसेच बारा आणि चोवीस वर्ष सेवा पूर्ण झालेल्या कामगारांना आता कालबद्ध पदोन्नती देण्याचा प्रस्ताव प्रशासक तसा तथा आयुक्त यांनी मंजूर केलेला आहे. कामगार युनियनने महापालिकेला संपाची नोटीस दिली आणि या पार्श्वभूमीवर बैठकही झाली. यात अकरा हजारांचे दिवाळी सानुग्रह अनुदान कालबद्ध पदोन्नतीचा फरक त्र्याण्णव लाख रुपये एकतीस जुलैपूर्वी अदा करणार आहे. यासोबतच वैद्यकीय प्रतिपूर्तीचे प्रकरण मंजूर झाल्यानंतर कुठलीही ज्येष्ठता न लावता तत्काळ प्रतिपूर्तीचे पैसे अदा केले जाणार आहेत. निवड समिती घेऊन पात्र कर्मचाऱ्यांना पदोन्नती तसेच कालबद्ध पदोन्नतीचे लाभही देण्यात येणार आहे. लाड आणि पागे समिती शिफारशीनुसार तीनशे पाच व तीनशे पाचशे सहा सह पात्र कामगारांच्या वारसांना नोकरी देण्यात येणार आहे, असेही बैठकीत निर्णय घेण्यात आलेले आहे. सदर बैठकीस कामगार युनियनचे अध्यक्ष आणि आदी पदाधिकारी सुद्धा उपस्थित होते. यामुळे आता कर्मचाऱ्यांची दिवाळी साजरी होणार आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.